सर, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
अ, सर, माझं नाव संदेश बापूराव शिंदे. मी कनिष्ठ अभियंता म्हणून उमराणे कक्ष अ, दोन येथे काम करतो.
अ, सर, एस नाईन न्यूजमध्ये मी तुमचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतोय.
Thank you.
अ, आज जर बघितलं तर या या ठिकाणी तेहतीस केव्ही तर या ठिकाणी उद्घाटन आज संपन्न झालेले आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते, मान्यवर आलेले होते. अ, खरं तर बघायला गेलं तर ही तेहतीस केव्ही उपकेंद्र जे आहे ते उभारण्याचं खरं कारण काय?
सर, अ, अ, यापूर्वी तेहतीस बाय इलेव्हन के व्ही उमराणे सबस्टेशनवरनं गिरणारे आणि कुंभार्डे गाव आणि सांगवी गावाला अ, विद्युत पुरवठा केला जायचा. परंतु जो इलेव्हन के व्ही गिरणारे G M R C feeder आहे तो ओव्हरलोड होत असल्यामुळे अ, आणि शेतकऱ्यांना दर्जेदार विद्युत पुरवठा मिळावा म्हणून या सबस्टेशनची म्हणजे तेहतीस बाय इलेव्हन के व्ही कुंभार्डे उपकेंद्राची अ, आपण इथे महावितरणने प्रपोज करून त्याचं काज काम आज पूर्णत्वास झालं आहे.
या प्रकल्पासाठी किती निधी खर्च करण्यात आलेला आहे?
अ, हा जो प्रकल्प आहे तेहतीस बाय इलेव्हन के व्ही कुंभार्डे उपकेंद्र, हा महाराष्ट्र महावितरणच्या ए सी एफ योजनेअंतर्गत, ए जी पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटी अंतर्गत, ए सी एफ पॉलिसी अंतर्गत हा पूर्णत्वास झाला आहे. यास एकूण तीन कोटी एकवीस लाख एवढा निधी आतापर्यंत खर्च झाला आहे.
या उपकेंद्रामुळे कोणकोणत्या गावांना नक्की फायदा होणार आहे?
एकंदरीत अं, आपण असं म्हणून का पूर्ण पंचक्रोशीलाच फायदा होईल. तेहतीस बाय इलेव्हन के जे उमराणे सबस्टेशन आहे, उमराणे सबस्टेशनवरनं चा लोड आता तुटल्यामुळे उमराणे सबस्टेशन सुद्धा आता अं, म्हणजे तिथे लोड मॅनेजमेंटला आता जागा उरलेली आहे. आणि जे तेथे आपलं हे कुंभार्डे सबस्टेशन आहे, येथून कुंभार्डे, गिरणारे या गावांना शेती पंपासाठी विद्युत पुरवठा केला जाईल. तसाच घरगु घरगुतीसाठी सिंगल फेज सप्लाय उपलब्ध केला जाईल. तसेच चिंचवे इलेव्हन के व्ही चिंचवे गावठाण म्हणून आपण एक फिडर काढले, त्या अंतर्गत ह्या खालील गावांना चोवीस तास थ्री फेज सप्लाय दिला जाईल. त्यात प्रामुख्याने गिरणारे गाव आणि शिवार, कुंभार्डे गाव आणि शिवार आणि चिंचवे गाव या गावांना थ्री फेज विद्युत पुरवठा इथून केला जाईल.
याआधी वीज पुरवठ्यात काही अडचणी निर्माण होत होत्या का आधी?
हा, एकंदरीत हो सर, त्या अडचणी निर्माण होतात होत होत्या, म्हणूनच आपण नवीन सबस्टेशनची उभारणी उभारणी केली. यामध्ये load management, quali power quality of supply and consumer satisfaction ह्या ज्या गोष्टी या प्राप्त करण्यासाठी महावितरणने इथे सबस्टेशन प्रपोज केलेलं आहे.
या उपकेंद्राच्या कामाची सुरुवात कधी झाली होती आणि किती कालावधीत ते काम पूर्ण झालं?
अं, ह्या उपकेंद्राची कामाची सुरुवात अं, सहा महिन्यापूर्वी झाली होती आणि ते काम आता पूर्णत्वास गेलं आहे.
अ, नक्की यामुळे शेतकऱ्यांना काही बदल जाणवणार आहेत का या संदर्भात?
यापूर्वीचा जो फीडर होता इलेव्हन के व्ही गिरणारे एजी, त्यावरून शेतकऱ्यांना आपण लोड बायफर्गेशन करून चार चार तास किंवा आठ चार चार तास एका गावाला आणि चार तास दुसऱ्या गावाला असा सप्लाय आपण देत होतो. यामुळे शेतकऱ्यांना आठ तास सुरळीत सप्लाय मिळत नव्हता. आता इथून पुढे शेतकऱ्यांना आठ तास दर्जेदार आणि सुरळीत विद्युत पुरवठा मिळणार आहे.
या उद्घाटनाप्रसंगी कोणकोणते मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले होते?
या उद्घाटना उद्घाटनाला माननीय देवळा चांदवड मतदारसंघाचे माननीय आमदार डॉक्टर श्री राहुल दादा आहेर यांची प्रमुख उपस्थिती होती आणि त्यांच्या हाताने या सबस्टेशनचं उद्घाटन झालेलं आहे.
हा प्रकल्प पूर्ण झाल्या झालेला तर आहेच, परंतु भविष्यातही आणखी काही कोणते वीज प्रकल्प राबवण्याची आपली आपला मानस आहे का?
माननीय ऊर्जा मंत्री तसा तथा ऊर्जा मंत्री महोदयांच्या दूरदृष्टीतून महाराष्ट्रात मुख्यमंत्री सौर वाहिनी कृषी योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत ज्या ज्या गावांमध्ये ग्रामपंचायतीची म्हणजे शासनाची जमीन आहे त्या ठिकाणी सोलार पॉवर प्लांटची उभारणी करून शेतकऱ्यांना दिवसा दिवसा दर्जेदार विद्युत पुरवठा कसा दिला जाईल यासाठी या योजनेअंतर्गत वेगवेगळे भाग आहेत आणि त्या योजनेसाठी आपण कुंभार्डे गावात गट नंबर दोनशे बावीस मध्ये पन्नास एकर जमीन अधिग्रहण करण्याची प्रोसेस चालू आहे. ते काम आपलं फेज टू मध्ये होणार आहे आणि त्यातून आपल्या इथे पन्नास एकर मध्ये सोलार प्लांट उभारणी केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना जो दिवसा विद्युत पुरवठा देण्याची आपली जे शासनाचा किंवा महावितरणचा मानस आहे तो पूर्णत्वास जाणार आहे.
आता जर बघायला गेलं तर हे एक सेपरेट सबस्टेशन या ठिकाणी झालेलं आहे.
हो,
आधीचा जो सर्व काही विषय होता तो उमराणीमध्ये होता.
हा
नक्की आमच्या शेतकरी बांधवांना आपण नक्की काय संदेश द्याल की काही संपर्क वगैरे करायचा असला तर कशा पद्धतीने करावा लागेल, काय सांगाल?
सर, एकदम अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. यापूर्वी जे गिरणारे, कुंभार्डे आणि चिंचवे गावातील लोक होते त्यांना सप्लाय हा उमराणे सबस्टेशनवरून होता, पण आज हे सबस्टेशन कार्यान्वित झाल्यामुळे मी सर्व ग्राहकांना हे नम्रपणे सुचवू सुचवू सुचवतो की इथून पुढे आपल्याला गिरणारे आणि कुंभार्डे गाव यांना सप्लाय हा कुंभार्डे सबस्टेशनवरून देण्यात येईल. तसेच इलेव्हन के व्ही चिंचवे गावठाण या फीडरचा सप्लाय गिरणारे गाव, कुंभार्डे गाव आणि चिंचवे गाव यांना इथून पुरवला जाणार आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी नोंद घ्यावी आणि सप्टे आणि संपर्कासाठी उमराणे सबस्टेशनला संपर्क न साधता कुंभार्डे सबस्टेशनला संपर्क साधावा आणि या याबद्दल ग्राहकांचं प्रबोधनही महावितरणतर्फे आज करण्यात येईल.
काही दूरध्वनी क्रमांक वगैरे असं काही आहे की या ठिकाणी शेतकरी बांधव आपल्याशी संपर्क साधू शकतील, काही वीज पुरवठा खंडित किंवा काही तक्रार असेल तर?
यापूर्वी जे आपल्या गावाला जे वायरमन होते ते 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 तेच आहे. त्यांचा जो संपर्काचा नंबर आहे तो प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यापर्यंत आहे.
समजा आपलं जे कुंभार्डे गाव आहे त्याला आर के सानप म्हणून वरिष्ठ तंत्रज्ञ काम करतात, त्यांचा नंबर शेतकऱ्यांकडे आहे, म्हणजे जे जुने होते ते तोच नंबर आहे. आणि दुसरीकडे व्ही आर केदारे म्हणून वरिष्ठ तंत्रज्ञ आहे, ते गिरणाऱ्याला काम करतील. नंतर श्री अतुल आयरे वरिष्ठ तंत्रज्ञ हे चिंचे गावठांसाठी चिंचे गावात काम करतील. आणि ऑफिसचा नंबर म्हणजे माझा नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकसष्ट झिरो एक शहाण्णव हा संपर्कासाठी ग्राहकांना ग्राहकांनी जर काही अडचण आली तर या नंबरला संपर्क करावा. तसेच सबस्टेशनचाही नंबर आपल्याला लवकरच शेअर करण्यात येईल, त्याची प्रक्रिया चालू आहे. सबस्टेशनसाठी मोबाईलची आणि सिम कार्डची मागणी करण्यात आलेली आहे.
नक्कीच, खरं तर बघायला गेलं तर एकदम अतिशय अशा मोलाच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाप्रसंगी अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले होते. आणि खरं तर शेतकऱ्यांना पाहिजे काय असतं, एक दिवसा कमीत कमी पुरेपूर आठ तास असेल किंवा बारा तास असेल जो वीज पुरवठा मिळतो त्याच्यामध्ये अतिशय छानपणे शेतकरी आपला शेतीचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने करतात. परंतु आज त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळी खुशी बघायला मिळत होती की जेणेकरून त्यांचा एक उत्साह होता की आता आम्हाला आठ तास पूर्ण वीज पुरवठा मिळणार आहे. याबाबत नक्की काय सांगाल?
हा एकंदरीत जो कार्यक्रम झाला म्हणजे महावितरणने महावितरण ही जी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपनी आहे हिचा मेन उद्देशच आहे की जगाचा पोशिंदा जो शेतकरी आहे त्याला चांगल्या प्रकारे विद्युत पुरवठा कसा देता येईल. आणि या सबस्टेशनच्या उद्घाटन प्रसंगी जी ग्रामस्थ किंवा आमचे ग्राहक जमा झाले होते त्यांच्या चेहऱ्यावरचा समाधान बघून मला स्वतःला महावितरणचा एक अधिकारी म्हणून फार आनंद झाला. आणि महावितरण अशाच प्रकारचा आनंद फुलवण्यासाठी शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी सोलार योजना पण कार्यान्वित करते. महावितरण ही जनतेची आणि शेतकऱ्यांचा सर्वात जवळचा मित्र हा महावितरण आहे, कारण महावितरणचा आणि शेतकऱ्यांचा असा एक घनिष्ठ संबंध आहे.
खरंच खूप धन्यवाद. या ठिकाणी जर बघायला गेलो तर याच्यामध्ये आपला एक खूप मोठा मोलाचा वाटा आहे, योगदान आहे. आणि शेतकरी जे आहेत तेही चांगल्या पद्धतीने आपलं कौतुक नेहमीच करत असतात. पुन्हा एकदा या कौतुकास आपण खरे आणि त्याला पात्र म्हणून उतरणार हेच मी तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या भावी वाटचालीस पुन्हा एकदा आमच्या S nine T V परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.